नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 24, 25 आणि 26 ऑक्टोबर या दिवशीचे काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अबू सुफियान खारखारोव. तर बघा, ब्रिक्स इंटरनॅशनल अवॉर्ड 2025 हा पुरस्कार देण्यात आलेला आहे अबू सुफियान खारखारोव यांना. तर हे रशियन विद्वान, लेखक आणि सांस्कृतिक कार्यकर्ते आहेत. ते दागेस्तान प्रजासत्ताकचे माजी उपपंतप्रधान आहेत. हा पुरस्कार रशियाची संसद स्टेट डुमा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आध्यात्मिक शिक्षण, सांस्कृतिक विकासातील योगदान आणि सागरी नौपक्रमातील योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. या पुरस्कार देण्याचा उद्देश काय आहे? तर ब्रिक्स देशांमध्ये सांस्कृतिक सहकार्य, शांतता आणि जागतिक संवाद वाढवणे. तर ब्रिक्स इंटरनॅशनल अवॉर्ड 2025 देण्यात आलेला आहे अबू सुफियान खारखारोव यांना. नेक्स्ट आहे, भारताचा पहिला काचेसह केबल ब्रिज बजरंग सेतू कुठे बांधला जात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऋषिकेश. ऋषिकेशमध्ये गंगा नदीवर भारताचा पहिला काचेसह केबल ब्रिज बांधला जात आहे. याला बजरंग सेतू असे नाव देण्यात आलेले आहे. बघा, हा भारतातील पहिला काचेसह केबल ब्रिज आहे. ऋषिकेशमधील गंगा नदीवरती बांधण्यात येत आहे. या सेतूचे नाव आहे बजरंग सेतू. या पुलाची लांबी आहे 132 मीटर, रुंदी 5 मीटर आणि दोन्ही बाजूला पारदर्शक काचेचा फुटपाथ असणार आहे. प्रवेशद्वार हा केदारनाथ धामच्या स्वरूपात तयार केले जात आहे. बांधकाम 2022 मध्ये सुरू झाले असून डिसेंबर 2025 मध्ये ते पूर्ण होणार आहे. तर भारतातील पहिला काचेसह केबल ब्रिज गंगा नदीवरती ऋषिकेश या ठिकाणी बांधण्यात येत आहे. नाव आहे बजरंग सेतू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत जपान सागरी सराव कोठे आयोजित करण्यात आला? जिमेक्स 25. तर कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, योकोसुका, जपान. जिमेक्स 25 सागरी सराव, जपान इंडिया मॅरिटाईम एक्सरसाइज. सहभागी देश आहेत भारत आणि जपान. कालावधी होता 16 ते 18 ऑक्टोबर 2025 दरम्यान. 2025 मधील ही 7वी आवृत्ती आहे. कोठे आयोजित करण्यात आला? तर जपानमधील योकोसुका या ठिकाणी आयोजित करण्यात आला. भारतीय नौदलाच्या INS Sahyadri या युद्धनौकेने या सरावात भाग घेतला. जिमेक्स सरावाचे पहिले आयोजन 2012 साली झालेले होते. हा सराव दर 2 वर्षांनी आयोजित केला जातो. या सरावाचा उद्देश दोन्ही देशांमधील सागरी सुरक्षेसाठी परस्पर समन्वय व कार्यकुशलता वाढवणे हा आहे. तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा, जिमेक्स 25 सागरी सराव कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला? भारत आणि जपान. 2025 मधील ही 7वी आवृत्ती होती आणि कोठे आयोजित करण्यात आला? तर जपानमधील योकोसुका या ठिकाणी. नेक्स्ट आहे, 2026च्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी भारताकडून मशालवाहक म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अभिनव बिंद्रा.
भारताचे पहिले वैयक्तिक सुवर्णपदक विजेते अभिनव बिंद्रा यांची 2026च्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशाल वाहक म्हणून निवड झालेली आहे. कधीची? 2026मध्ये होणाऱ्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशाल वाहक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर भारताचे पहिले वैयक्तिक सुवर्णपदक विजेते अभिनव बिंद्रा यांची. हे जे हिवाळी ऑलिम्पिक आहेत, हे 6 ते 22 फेब्रुवारी 2026 दरम्यान मिलान आणि कार्तिना डी अम्पेझो, इटली या ठिकाणी होणार आहेत. बिंद्रा यांनी 2008 बीजिंग ऑलिम्पिकमध्ये 10 मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक मिळवलेले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि युरोपियन युनियनने संयुक्त दहशतवाद विरोधी प्रशिक्षण 2025 कोठे आयोजित केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मानेसर, हरियाणा. भारत आणि युरोपियन युनियनने संयुक्त दहशतवाद विरोधी प्रशिक्षण 2025, प्रशिक्षण कालावधी होता 13 ते 15 ऑक्टोबर 2025 दरम्यान हरियाणातील मानेसर येथील NSG मुख्यालयामध्ये आयोजित करण्यात आला. सहभागी भारत व युरोपियन युनियनच्या 21 सदस्य देशातील 28 सुरक्षा युनिट्स. उद्देश काय होता? तर ड्रोन आणि अनमॅन्ड एरियल सिस्टीम संबंधित धोके हाताळणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने शाळेच्या अभ्यासक्रमात बुद्धिबळ समाविष्ट केले आहे? तर बघा, कोणत्या राज्याने शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये बुद्धिबळ या खेळाचा समाविष्ट केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गोवा. गोवा सरकारने शाळा आणि महाविद्यालयांच्या अभ्यासक्रमात बुद्धिबळ विषय समाविष्ट केलेला आहे. गोवा हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे ज्याने शालेय अभ्यासक्रमात हा उपक्रम राबविला आहे. विद्यार्थ्यांमध्ये रणनीती, विचारसरणी आणि आत्मविश्वास वाढवणे हा याचा मुख्य उद्देश आहे. फिडे वर्ल्ड कप 2025 स्पर्धा 31 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर दरम्यान गोवा या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहेत. भारताची खेळाडू दिव्या देशमुख यांनी फिडे महिला विश्वचषक विश्व बुद्धिबळ स्पर्धा 2025 जिंकलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, भारतीय नौसेनेचा द्विवार्षिक कमांडर्स कॉन्फरन्स 2025 कुठे आयोजित करण्यात आली? तर याची एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली. भारतीय नौसेनेचा द्विवार्षिक कमांडर्स कॉन्फरन्स 2025, 2025 मधील ही दुसरी आवृत्ती आहे. कालावधी होता 22 ते 24 ऑक्टोबर 2025 दरम्यान. ठिकाण होते नवी दिल्ली या ठिकाणी. ऑपरेशन सिंदूर आणि नौसेनेच्या उच्चस्तरीय ऑपरेशन्सची पार्श्वभूमी आहे यासाठी. उद्देश बघा, नौसेनेच्या उद्योगक्षमता आणि रणनीती तयारीचे पुनरावलोकन आणि नौदलाच्या कार्यक्षमतेत वाढ करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, न्यायमूर्ती प्रतिभा सिंह यांची कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, WIPO. WIPO म्हणजे काय? जागतिक बौद्धिक संपदा संघटना. तर ऑक्टोबर 2025मध्ये प्रतिभा एम सिंह यांची जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. ते दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती आहेत. ते या संस्थेच्या प्रमुख पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. त्यांचा कार्यकाळ 2025 ते 2027 पर्यंत असणार आहे.
जागतिक बौद्धिक संपदा संघटना, World Intellectual Property Organization, WIPO विचारला जाऊ शकतो बघा. याची स्थापना झालेली आहे 14 जुलै 1967 रोजी. मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड. सदस्य देश आहेत 193. ही संस्था पेटंट, कॉपीराईट, ट्रेडमार्क, डिझाईन आणि भौगोलिक संकेत संरक्षणासाठी कार्य करते. नेक्स्ट आहे, FAOच्या 2025 अहवालानुसार भारताचा एकूण वनक्षेत्राच्या बाबतीत जागतिक क्रमांक कोणता आहे, कितवा कितवा आहे? तर याचे उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, नववा आहे. FAO म्हणजेच फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन यांच्या 2025च्या अहवालानुसार भारताचा एकूण वनक्षेत्राच्या दृष्टीने क्रमांक नववा आहे. मागील अहवालात भारत 10व्या स्थानावर होता, म्हणजेच भारताने एक स्थान उंचावलेले आहे. भारताने वार्षिक वनवाढीच्या बाबतीत तिसरे स्थान कायम ठेवलेले आहे. FAOनुसार जगातील एकूण वनक्षेत्र 4.14 अब्ज हेक्टर आहे, जे पृथ्वीच्या 32% भूभागावर पसरलेले आहे. जागतिक पातळीवर सर्वाधिक वनक्षेत्र असलेले देश बघा रशिया, ब्राझील, कॅनडा, अमेरिका आणि चीन. पहिल्या क्रमांकावरती कोणता आहे? रशिया देश आहे. खाद्य व कृषी संघटना म्हणजेच FAO मुख्यालय स्थापना झालेली आहे 16 ऑक्टोबर 1945 रोजी. मुख्यालय आहे रोम, इटली आणि या संस्थेचे उद्दिष्ट आहे भूकबळी संपवणे, अन्न सुरक्षा आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, चांग ई 6 मोहिमेने कोणत्या प्रकारचा दुर्मिळ उल्कापिंड चंद्रावर शोधला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, CI chondrite. चीनच्या चांग ई 6 मिशनने चंद्रावर दुर्मिळ उल्कापिंड शोधला आहे, ज्याला लुनवा टाईप कार्बोनसियस कॉन्ड्राईट म्हणजे CI chondrite असे म्हटले जाते. हा जलयुक्त उल्कापिंड असून अतिशय नाजूक असतो. तो इतका नाजूक आणि मऊ असतो की पृथ्वीवर पोहोचल्यावर साधारणतः तो टिकत नाही. पहिल्यांदाच अशा प्रकारचा उल्कापिंड चंद्रावर आढळलेला आहे. ही शोध मोहीम मे 2024मध्ये प्रक्षेपित करण्यात आली होती. तर ही शोध मोहीम प्रक्षेपित करण्याचा उद्देश काय होता? तर चंद्राच्या दूरच्या बाजूवरून माती व खडकांचे नमुने आणणे. या शोधामुळे सौरमालेतील पदार्थांचा प्रवाह आणि ग्रहांची उत्पत्ती समजण्यास मदत होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, निगोल चाकोबा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मणिपूर. निगोल चाकोबा हा सण मणिपूर राज्यात साजरा केला जातो. हा सण मणिपूर राज्यातील मतई समुदाय साजरा करतो. निगोल म्हणजे विवाहित मुली आणि चाकोबा म्हणजे जेवण किंवा मेजवानी. या दिवशी विवाहित मुली आपल्या मायकेला माहेर येतात आणि कुटुंबासोबत पारंपरिक जेवणात सहभागी होतात. हा सण मैत्री, आपुलकी आणि कुटुंबीय एकात्मतेचे प्रतीक आहे. सण मतई कॅलेंडरच्या हियांगेई महिन्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, टोमची मुरायामा कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान होते ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, जपान. 17 ऑक्टोबर 2025 रोजी टोमची मुरायामा यांचे 101व्या वर्षी निधन झाले. त्यांनी 1994 ते 1996 दरम्यान जपानचे 81वे पंतप्रधान म्हणून काम पाहिले आहे. ते 1995मध्ये द्वितीय विश्वयुद्धातील आशियाई पीडितांसाठी माफी मागणारे पहिले जपानी नेता म्हणून प्रसिद्ध झाले.
नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, नीरज चोप्रा यांना भारतीय सेनेच्या टेरिटोरियल आर्मीमध्ये कोणता मानद दर्जा देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लेफ्टनंट कर्नल. ऑक्टोबर 2025मध्ये भालाफेकपटू नीरज चोप्रा यांना भारतीय सेनेच्या टेरिटोरियल आर्मीमध्ये लेफ्टनंट कर्नल हा मानद दर्जा प्रदान करण्यात आलेला आहे. त्यांनी 2020 टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण आणि 2024मध्ये रौप्य पदक जिंकलेले आहे. त्यांना 2016मध्ये नायब सुभेदार म्हणून पद देण्यात आले. नंतर 2022पर्यंत सुभेदार मेजर पदावर पदोन्नती झालेली आहे आणि आता ऑक्टोबर 2025मध्ये ते लेफ्टनंट कर्नल झालेले आहेत. त्यांना 2018मध्ये अर्जुन पुरस्कार देण्यात आला, 2021मध्ये खेलरत्न पुरस्कार देण्यात आला, 2022मध्ये पद्मश्री पुरस्कार देण्यात आला आणि 2022मध्येच परमविशिष्ट सेवा पदकही देण्यात आलेले आहे. टेरिटोरियल आर्मीची स्थापना 1949मध्ये झाली असून ती नियमित सेनेला युद्ध, आपत्ती किंवा आपत्कालीन परिस्थितीत मदत करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, F1 US grand prix 2025 कोणी जिंकली? फॉर्म्युला 1 US grand prix 2025. तर याचे योग्य उत्तर बघा पर्याय क्रमांक 4, मॅक्स वर्स्टपेन. रेडबुल टीमचा मॅक्स वर्स्टपेन यांनी 2025चा फॉर्म्युला 1 US grand prix जिंकलेला आहे. ही शर्यत ऑस्टिन, अमेरिका येथे पार पडली. हा या हंगामातील त्याचा पाचवा विजय असून मागील 4 स्पर्धांमधील तिसरा सलग विजय आहे. दुसऱ्या क्रमांकावर लँडो नॉरिस तर तिसऱ्या क्रमांकावर चार्ल्स लेक्लर राहिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, साने ताकाईची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जपान. साने ताकाईची या जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत. तर त्यांनी 21 ऑक्टोबर 2025 रोजी शपथ घेतली. त्या लिबरल डेमोक्रेटिक पार्टीच्या उमेदवार आहेत. त्यांचे जन्मस्थान आहे बघा नारा प्रिफेक्चर, जपान. राजकीय विचारसरणी बघा कट्टरपंथी. त्या शिगेरू इशिबा यांच्या राजीनाम्यानंतर पंतप्रधान बनलेले आहेत. नेक्स्ट आहे, बेस्टू वर्ष सण कोणत्या समाजात साजरा केला जातो? बेस्टू वर्ष हा सण, तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, गुजराती. गुजराती समाज दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच कार्तिक शुक्ल प्रतिपदेला बेस्टू वर्ष साजरे करतो. हे गुजराती नववर्षाच्या सुरुवातीचे प्रतीक आहे. या दिवशी लोक नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात आणि व्यापारातील हिशेब नवीन वर्षासाठी सुरू करतात. हे सण भारतीय संस्कृतीतील आर्थिक व आध्यात्मिक नवसुरुवातीचे प्रतीक मानले जाते. नेक्स्ट आहे, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे आणि DTH television प्रसारणाचे अग्रदूत ठरलेले ज्येष्ठ अवकाश शास्त्रज्ञ कोण होते, ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, डॉक्टर एकनाथ वसंत चिटणीस.
डॉक्टर एकनाथ वसंत चिटणीस यांचे 22 ऑक्टोबर 2025 रोजी निधन झाले. त्यांचा जन्म 25 जुलै 1925 रोजी कोल्हापूर या ठिकाणी झालेला होता. ते भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे शिल्पकार म्हणून प्रसिद्ध होते. ते इस्रोचे संस्थापक सदस्य आणि डॉक्टर विक्रम साराभाई यांचे जवळचे सहकारी होते. त्यांनीच डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भारतीय अवकाश कार्यक्रमात सामील होण्यासाठी शिफारस केलेली होती. DTH म्हणजेच डायरेक्ट टू होम हे टेलिव्हिजन प्रसारण संकल्पनेचे अग्रदूतही त्यांना मानले जाते. ते अहमदाबादमधील स्पेस ॲप्लिकेशन सेंटरचे दुसरे संचालक होते. तसेच प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचे सदस्य आणि दोन वेळा अध्यक्षही ते राहिलेले आहेत. 1985मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले. नेक्स्ट आहे, सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा लागला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 23वा. सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 2025 हेनरिक फाउंडेशन आणि IMD world competitiveness centre यांनी हा प्रकाशित केलेला आहे. यामध्ये एकूण 30 देशांचे मूल्यांकन करण्यात आलेले आहे. देशांच्या व्यापार धोरणांची टिकाऊपणा आणि आर्थिक स्तरे मोजणे ह्याचा मुख्य उद्देश आहे. हा जो इंडेक्स आहे हा तीन प्रमुख स्तंभांद्वारे मूल्यांकन केलेले आहे. यामध्ये पहिला आहे आर्थिक आधारस्तंभ. यामध्ये व्यापार विविधता, परदेशी गुंतवणूक आणि निर्यात सुसंस्कृतपणा याचे मूल्यांकन करण्यात आले. दुसरा आहे सामाजिक आधारस्तंभ. यामध्ये शिक्षण, कामगार हक्क आणि उत्पन्न समानता याचे मूल्यांकन करण्यात आले. तिसरे आहे पर्यावरणीय आधारस्तंभ. यामध्ये कार्बन उत्सर्जन, अक्षय ऊर्जेचा अवलंब आणि पर्यावरणीय संरक्षण याचे मूल्यांकन करण्यात आले. तर सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक आहे 23वा. भारताला एकूण गुण मिळालेले आहेत 33.2. पहिले तीन देश कोणते आहेत? पहिल्या क्रमांकावरती आहे युनायटेड किंगडम, 100 पैकी 100 गुण मिळालेले आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहे न्यूझीलंड, 97.01 अंक मिळालेले आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे ऑस्ट्रेलिया, 93.26 गुण मिळालेले आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने 70 वर्ष जुनी कफाला प्रणाली रद्द केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, सौदी अरेबिया. ऑक्टोबर 2025मध्ये सौदी अरेबियाने 70 वर्ष जुनी कफाला सिस्टीम संपवलेली आहे. कफाला सिस्टीम म्हणजे स्पॉन्सरशिप प्रणाली. या प्रणालीखाली परदेशी कामगार नियोक्त्याच्या पूर्ण नियंत्रणाखाली असत. म्हणजेच सौदी अरेबियामध्ये जे परदेशी कामगार येत असत, जे ज्यांच्याकडे काम करत असत त्यांचाच सर्व अधिकार असत, त्यांच्याकडे त्यांचे पासपोर्ट जमा केले जात असत. तर कामगार परवानगीशिवाय नोकरी बदलू किंवा देश सोडू शकत नसत. ज्यांच्याकडे ते काम करत होते त्यांच्या परवानगीशिवाय ते दुसरीकडे काम करू शकत नव्हते किंवा देशही सोडून जाऊ शकत नव्हते. परंतु आता ती पद्धत आहे ही बंद केलेली आहे आणि आता याऐवजी एक लेबर रिफॉर्म इनिशिएटिव्ह लागू करण्यात आलेले आहे. नवीन धोरणांमुळे लाखो प्रवासी कामगारांना स्वातंत्र्य हक्क मिळालेले आहे आणि आता त्यांचे पासपोर्ट हे त्यांच्या जवळच राहणार आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025चा महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 4, 2 आणि 3 बरोबर आहे, म्हणजे डॉक्टर रवींद्र कोल्हे आणि डॉक्टर स्मिता कोल्हे. महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार 2025. तर महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार डॉक्टर रवींद्र कोल्हे आणि डॉक्टर स्मिता कोल्हे या दाम्पत्याला प्रदान करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात आरोग्य क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान आणि सेवा ओळखणे यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. वैद्यकीय सेवा, जनस्वास्थ्य आणि आरोग्य सेवा क्षेत्रात हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराद्वारे राज्यात नागरिकांच्या आरोग्यासाठी केलेल्या दीर्घकालीन कामाचा गौरव केला जातो. 1 लाख रुपये रोख आणि मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कार्तिक नारायण यांची कोणत्या कंपनीत मुख्य उत्पादन अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुगल क्लाउड. ऑक्टोबर 2025मध्ये गुगल क्लाउडने कार्तिक नारायण यांची पहिली मुख्य उत्पादन अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते एक्सेंचरचे माजी मुख्य तंत्रज्ञान अधिकारी आहेत. ते प्रोडक्ट इंजिनिअरिंग, डेटा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागाचे नेतृत्व करतील. गुगल क्लाउड हे डेटा साठवण, ॲप्लिकेशन चालवणे आणि मोठ्या कंपन्यांना तांत्रिक उपाय देणारे प्लॅटफॉर्म आहे. नेक्स्ट आहे, वास्तव वेळेतील पूर पूर्वानुमान प्रणाली सुरू करणारे भारताचे पहिले शहर कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चेन्नई. चेन्नई हे भारतातील पहिले शहर आहे ज्याने real time flood forecasting and spatial decision support system सुरू केलेली आहे. ऑक्टोबर 2025मध्ये ही सिस्टीम सुरू करण्यात आलेली आहे. या प्रकल्पाला जागतिक बँकेने निधी दिला आहे आणि तमिळनाडू अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडद्वारे याची अंमलबजावणी केली जात आहे. यासाठी अंदाजे 107.2 कोटी रुपये खर्च करण्यात आलेला आहे. या प्रणालीद्वारे पूरस्थितीची अचूक आणि तात्काळ माहिती मिळणार आहे. यामुळे जीवितहानी आणि मालमत्तेचे नुकसान कमी करता येईल. शहर व्यवस्थापन व हवामान विभागाला निर्णय घेण्यात यासाठी मदत होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025मध्ये कबड्डीतील महिला व पुरुष विजेते कोण ठरले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025 बहरेन या देशातील मनामा या ठिकाणी आयोजित करण्यात आले. कालावधी होता 22 ते 23 ऑक्टोबर 2000, सॉरी, 22 ते 31 ऑक्टोबर 2025 दरम्यान. भारताने यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही गटांमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. महिला संघाने इराणचा 75-21 असा तर पुरुष संघाने 35-32 असा पराभव केला, म्हणजे उपविजेता राहिलेला आहे इराण हा संघ. एकूण 45 देशांनी सहभाग घेतला. भारताकडून 222 खेळाडू सहभागी झालेले होते. नेक्स्ट आहे, वयाच्या 25व्या वर्षी ऑस्ट्रेलियाच्या ऑलिम्पिक चॅम्पियन जलतरणपटूने निवृत्ती जाहीर केली आहे. त्या खेळाडूचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, एरियार्न टिटमस.
एरियन टिटमस ऑस्ट्रेलिया देशाची जलतरणपटू आहे. 25व्या वर्षी तिने निवृत्ती घेतलेली आहे. टोकियो ऑलिम्पिक 2020मध्ये 2 सुवर्ण, 1 रौप्य आणि 1 कांस्य पदक जिंकले होते. तिचं प्रमुख इव्हेंट बघा, ती कशी कोणत्या स्पर्धेमध्ये भाग घेत होती तर 200 मीटर आणि 400 मीटर फ्रीस्टाईल जलतरण. 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एरियन टिटमसने 400 मीटर फ्रीस्टाईलमध्ये अमेरिकन जलतरणपटू केटी लेडिकीला मागे टाकत सुवर्णपदक जिंकलेले होते आणि एक विश्वविक्रमही केलेला होता. जागतिक चॅम्पियनशिप 2023मध्ये तिने 3 सुवर्णपदक पटकावलेली होती. नेक्स्ट आहे, नुकतेच निधन झालेले पियुष पांडे कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जाहिरात क्षेत्रातील दिग्गज. 24 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध जाहिरात तज्ज्ञ पियुष पांडे यांचे वयाच्या 17व्या वर्षी निधन झाले. त्यांनी अब की बार मोदी सरकार आणि मिले सूर मेरा तुम्हारा यासारख्या प्रसिद्ध जाहिराती तयार केल्या आहेत. ते ओगलिव्ही इंडियामध्ये 4 दशकाहून अधिक काळ कार्यरत होते. त्यांना ॲड गुरु व ॲडमन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जात होते. त्यांना 2016मध्ये पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. आशियाई जाहिरात हॉल ऑफ फेम 2012 या सन्मानासाठी निवडले जाणारे ते आशियातील पहिले भारतीय ठरले होते. आयुष्य गौरव पुरस्कार Advertising Agencies Association of India यांच्याकडून जाहिरात क्षेत्रातील दीर्घ आणि उल्लेखनीय कार्याबद्दल प्रदान करण्यात आला. तसेच बघा, 2023मध्ये क्लिओ लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड जगातील सर्वात प्रतिष्ठित जाहिरात सन्मानांपैकी एक त्यांच्या सर्जनशील कार्यगौरवासाठी हा प्रदान करण्यात आलेला होता. नेक्स्ट आहे, कोचीतील वैपिन बेट आणि फोर्ट कोचीला जोडणाऱ्या पाण्याखालील बोगद्याची योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, केरळ. केरळ सरकारने कोचीतील वैपिन बेट आणि फोर्ट कोचीला जोडणाऱ्या पाण्याखालील बोगद्याची योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. या प्रकल्पाचा एकूण अंदाजित खर्च असणार आहे 2672 कोटी रुपये. बोगद्याची एकूण लांबी असणार आहे अंदाजे 2.75 किलोमीटर. हा अरब सागरातील दुहेरी बोगदा असेल. बोगदा फ्लड रेजिस्टन्स तंत्रज्ञानाने बांधला जाणार आहे. प्रकल्पाचे नेतृत्व केरळ रेल विकास कॉर्पोरेशन लिमिटेड करणार आहे. निधी उभारणी बघा राज्य सरकार प्लस केंद्र सरकार प्लस जागतिक बँक यांच्या सहाय्याने होणार आहे. या बोगद्यामुळे वाहतूक कोंडी कमी होऊन प्रवासाचा वेळ जवळपास 2 तासांनी कमी होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महिला दृष्टीहीन फुटबॉल वर्ल्ड कप 2025चे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अर्जेंटिना. स्पर्धा बघा IBSA यांनी आयोजित केलेली होती, इंटरनॅशनल ब्लाइंड स्पोर्ट्स फेडरेशन यांनी. कोची येथे अंतिम सामना खेळण्यात आला. अर्जेंटिनाने इंग्लंडचा पराभव करून विजेतेपद मिळवले, म्हणजेच विजेता राहिलेले आहे अर्जेंटिना, उपविजेता राहिलेला आहे इंग्लंड. भारताने तुर्कीला हरवून 5वे स्थान मिळवले आहे. जपान दुसऱ्या स्थानावर राहिला आणि ब्राझील तिसऱ्या स्थानावर राहिला.
नेक्स्ट आहे, ज्युनियर हॉकी वर्ल्ड कप 2025 मधून कोणत्या देशाने माघार घेतली आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पाकिस्तान. पाकिस्तानने भारतात होणाऱ्या ज्युनियर हॉकी वर्ल्ड कप 2025 मधून माघार घेतली आहे. ही स्पर्धा चेन्नई आणि मदुराई येथे 28 नोव्हेंबर ते 28 डिसेंबर 2025 दरम्यान होणार आहे. याचे आयोजन आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाने केलेले आहे. याआधी पाकिस्तानने आशिया कप 2025 मधूनही नाव मागे घेतले होते. नेक्स्ट आहे, भारतात हत्तींच्या संख्येत किती टक्के घट झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 18%. भारताची पहिली DNA आधारित हत्ती जनगणना नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे. अहवाल प्रसिद्ध करण्यात आला 15 ऑक्टोबर 2025 रोजी. अहवालाचे नाव आहे Status of Elephants in India, DNA based Synchronous All India Population Estimation of Elephants. संचालक संस्था आहे Wild Life Institute of India, Dehradun. भारतात 22,446 हत्ती आहेत. या सर्वेक्षणानुसार 2017 ते 2025 दरम्यान हत्तींची संख्या 18% घटली आहे. 2017मध्ये संख्या होती 27,312, तर 2025मध्ये ती संख्या आहे 22,446. घटण्याची प्रमुख कारणे काय आहेत? तर जंगलतोड, मानवी संघर्ष आणि पाण्याचा तुटवडा. सर्वेक्षणात हत्तींची लोकसंख्या ही 4 प्रदेशांमध्ये विभागली गेली आहे. 4 प्रदेश आहेत बघा. सर्वात जास्त संख्या आहे पश्चिम घाटामध्ये, 11,934 हत्ती आहेत. दुसरा आहे ईशान्य टेकड्या आणि ब्रह्मपुत्रा पूर मैदान, या ठिकाणी 6,559 हत्ती आहेत. तिसरा विभाग आहे शिवालिक टेकडी आणि गंगा मैदान, या ठिकाणी 2,062 हत्ती आहेत. मध्य भारत आणि पूर्व घाट हा चौथा विभाग आहे, या ठिकाणी 1,891 हत्ती आहेत. सर्वाधिक हत्ती कर्नाटक राज्यामध्ये आहेत 6,013. दुसऱ्या क्रमांकावरती आहे आसाम, तिसरा तमिळनाडू, चौथे आहे केरळ, पाचव्या क्रमांकावरती उत्तराखंड आणि सहाव्या क्रमांकावरती आहे ओडिसा. नेक्स्ट आहे, नुकतेच सतीश रविलाल शहा यांचे निधन झाले, ते कोण होते? तर याचे उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, अभिनेता. 25 ऑक्टोबर 2025 रोजी अभिनेता सतीश रविलाल शहा यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 25 जून 1951 रोजी मुंबई या ठिकाणी झाला होता. 2015मध्ये ते Film and Television Institute of India या सोसायटीचे सदस्य झाले. 2076मध्ये त्यांनी बोंगा या चित्रपटापासून सुरुवात केलेली होती. त्यांच्या प्रसिद्ध मालिका बघा, ये जो है जिंदगी, साराभाई वर्सेस साराभाई, फिल्मी चक्कर. साराभाई वर्सेस साराभाई ही जी मालिका आहे त्यांची खूप फेमस झालेली होती. त्यांचे काही प्रसिद्ध चित्रपट बघा, भूतनाथ, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, हम साथ साथ है, तुझे मेरी कसम, जाने भी दो यारो, मैंने प्यार किया, हम आपके है कौन, कल हो ना हो. तर 1985मध्ये त्यांना फिल्मफेअर पुरस्कार मिळाला जाने भी दो यारो या चित्रपटासाठी.
नेक्स्ट आहे, अलीकडेच शौर्य वन याचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, जैसलमेर. 23 ऑक्टोबर 2025 रोजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी राजस्थानातील जैसलमेर येथे शौर्य वन याचे उद्घाटन केले. हे उद्यान भारतीय सैनिकांच्या शौर्य, पराक्रम आणि बलिदानाला समर्पित आहे. 1971मध्ये भारत पाक युद्ध संग्रहालय तयार केले गेलेले आहे. याचे उद्दिष्ट आहे भारतीय सशस्त्र दलांच्या शौर्यगाथांचा गौरव करणे. नेक्स्ट आहे, चंद्रावर सूर्याच्या सौर विस्फोटाचा परिणाम पहिल्यांदा कोणत्या मोहिमेने शोधला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, चंद्रयान 2. इस्रोच्या चंद्रयान 2 ऑर्बिटरने पहिल्यांदाच सौर विस्फोटाचा चंद्रावर झालेला परिणाम शोधला आहे. यामध्ये हे सिद्ध झाले आहे की सूर्याच्या क्रिया वायुमंडल नसलेल्या ग्रहावरही प्रभाव टाकतात. ही माहिती भविष्यातील चंद्र मोहिमा आणि मानव वसाहतीच्या योजनांसाठी उपयुक्त ठरणार आहे. चंद्रयान 2चे प्रक्षेपण 22 जुलै 2019 रोजी श्रीहरिकोटा येथून करण्यात आले होते. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, 24 ऑक्टोबर. दरवर्षी 24 ऑक्टोबर रोजी संयुक्त राष्ट्र दिन साजरा केला जातो. 1945मध्ये या दिवशी संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली. 2025मध्ये या संस्थेची 80वी वर्षपूर्ती झाली आहे. उद्देश आहे जागतिक शांतता, मानवी हक्क आणि विकास प्रोत्साहन. नेक्स्ट आहे, भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चंदीगड. भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2025 आवृत्ती असणार आहे 11वी. चंदीगडमधील पंजाब विद्यापीठामध्ये याचे आयोजन होणार आहे. कालावधी असणार आहे 6 ते 9 डिसेंबर 2025 दरम्यान. विषय आहे विज्ञानातून समृद्धी, आत्मनिर्भर भारतासाठी. उद्देश आहे वैज्ञानिक उपलब्धी प्रदर्शित करणे आणि विज्ञानविषयी जनजागृती वाढवणे. नेक्स्ट आहे, कुनार नदीवर धरण बांधण्याचे आदेश कोणत्या देशाने दिले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अफगाणिस्तान. ऑक्टोबर 2025मध्ये अफगाणिस्तानमधील तालिबानचे सर्वोच्च नेते हिबतुल्ला अखुंदजादा यांनी कुनार नदीवर धरण बांधण्याचा आदेश दिला आहे. पाकिस्तानला मिळणारा जलपुरवठा मर्यादित करणे याचा उद्देश आहे. धरण बांधकाम स्थानिक कंपन्यांच्या माध्यमातून केले जाणार आहे. भारताने सिंधू जल करार स्थगित केल्यानंतर हा निर्णय पाकिस्तानसाठी चिंतेचा विषय ठरलेला आहे. म्हणजे आपण सिंधू जल करार स्थगित केलेला आहे, त्याचप्रमाणे आता अफगाणिस्तानने कुनार नदीवरती धरण बांधण्याचा आदेश दिलेला आहे, जेणेकरून जो पाणी पुरवठा आहे हा पाकिस्तानला होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.